तर हजारो वर्षापूर्वी देखील हीच परिस्थिती होती की सुवार्ता सांगणं एक अतिशय कठीण काम होतं. तरी देखील सुवार्ता सांगितली गेली आणि हे सत्य आहे, कारण तेव्हा जर सुवार्ता सांगितली गेली नसती तर आज आम्ही इथे, तेव्हा जर सुवार्ता सांगितली गेली नसती तर आज आमची सहभागिता विश्वासणाऱ्यांमध्ये नसती. तेव्हा जर सुवार्ता सांगितली गेली नसती तर आज या समयी आम्ही या विश्वासणाऱ्यांच्या सहभागितेत बसलेलो नसतो. आणि म्हणूनच ख्रिस्ती जीवनामध्ये सुवार्तेला अतिशय मोलवान असं स्थान आहे. जो शास्त्रभाग आम्ही आज वाचलेला आहे त्या शास्त्र भागातून आज आम्ही एका सक्रिय मंडळीची माहिती पाहणार आहोत. एक सक्रिय मंडळी, एक सजीव मंडळी अभ्यासणार आहोत, कारण आम्ही ज्या मंडळीचे भाग आहोत ती मंडळी सक्रिय आहे काय, सजीव आहे काय? जर आहे तर ती अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि जर नाही तर आम्हाला तो आदर्श घ्यायचा. आणि म्हणून आजच्या शास्त्र भागामध्ये आम्ही जो शास्त्रभाग वाचलेला आहे, प्रेषितांची कृत्ये याचा सतरावा अध्याय आणि त्याची एक ते नऊ वचन. थेसलनीकराचं पत्र याचा देखील आम्ही काही भाग सतरावा अध्यायातला काही भाग वाचलेला आहे. आता या दोन्ही शास्त्र भागांमधून आम्ही एक वचन पुन्हा वाचणार आहोत. वचन काढूया. प्रेषितांची कृत्ये याचा सतरावा अध्याय आणि त्याचं सहावं वचन.
परंतु त्याचा शोध लागला नाही. तेव्हा त्यांनी यासोनाला व कित्येक बंधूंना नगराच्या अधिकाऱ्यांकडे ओढीत नेऊन आरडाओरडा करीत म्हटले, ज्यांनी जगाची उलथापालथ केली ते येथेही आले आहेत.
आरडा ओरडा करीत काय म्हटलेले आहेत लोक, आपण सगळेजण वाचूया. ज्यांनी
जगाची उलथापालथ केली आहे ते येथे आले आहे.
ज्यांनी जगाची उलथापालथ केली आहे ते येथे आले. आणि आज या मंडळीतले जगाची उलथापालथ करणारे लोक ज्या मंडळीचे सभासद आहेत त्या मंडळीचा आम्ही अभ्यास करणार आहोत. आणि ती मंडळी आहे थैसल्लिका इथे असलेली मंडळी. आता ही जी थैसल्लिका इथे असलेली मंडळी आहे, या मंडळीची आम्ही या वचनाची आणि या मंडळीची आम्ही जर पार्श्वभूमी पाहिली तर या वचनाच्या पार्श्वभूमीमध्ये आपण पाहतो की पौल आणि सिला यांनी काय केलेलं आहे, तर पौलाची जी दुसरी सुवार्ता फेरी आहे त्या दुसऱ्या सुवार्ता फेरीमध्ये पौल या थैसल्लिका इथे आलेला आहे आणि त्यांनी या मंडळीला पहिली भेट दिलेली आहे.
या मंडळीला भेट दिल्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे तर तीन शब्दात तो या मंडळीच्या सभास्थानात जाऊन वादविवाद करत आहे, शास्त्र उलगडून सांगत आहे आणि लोकांना सुवार्तेचं कार्य सांगत आहे. आणि या सर्वांचा परिणाम हा झालेला आहे की आम्ही जर आधीचा भाग बघितला तर पौल आणि सिला यांना काय केलेलं आहे, बंदिवासात टाकलेलं आहे. आणि त्या बंदिवासामध्ये रात्रीच्या समयी पौल आणि सिला गुडघ्यावर प्रार्थना करत आहे आणि एक अद्भुत गोष्ट तिथं झालेली आहे, भूमिकंप झालेला आहे, साखळदंड मोडून पडलेले आहेत आणि त्या बंदीशाळेचा जो नायक आहे तो स्वतःवर काय करत आहे, वार करून घेत आहे, कारण आता त्याचा मृत्यू अटळ आहे. त्याला वाटलं की कैदी पळून गेलेले आहेत आणि मग पौल आणि सिला त्याला सांगत आहे की आम्ही पळून गेलेलो नाही. ज्या बंदीशाळेच्या नायकानं हे अद्भुत कृत्य पाहिलेलं आहे, ही अद्भुत गोष्ट पाहिलेली आहे, मध्यरात्रीच्या समयी त्याच्या आणि त्याच्या घराण्याचं काय झालेलं आहे, त्यांनी येशू ख्रिस्ताचा स्वीकार केला. असं कार्य ज्या ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी आज आम्ही जात आहोत. एक एक आत्मा जिंकला जात आहे, एक एक आत्मा सुवार्तेनं येशूकडे येत आहे, एकेका आत्म्याला येशूची ओळख होत आहे आणि पौल आणि सिला यांचं जोरदार कार्य चालू आहे. आणि असं कार्य चालू असताना आपण पुढे पाहतो की काय झालेलं आहे तर पौल आणि सिला लुदियाच्या घरी आलेले आहेत आणि तिथून त्यांना लोकांनी मार्गस्थ केलेलं आहे, कारण त्यांचा जीव आता धोक्यात आहे. आणि मग आणि पौल आणि सिला हे मार्गस्थ झालेले आहे, पण तिथलच्या लोकांमध्ये खळबळ उडालेली आहे आणि ते पौल आणि सिला यांचा शोध घेत आहेत. आणि ज्यावेळेस ते त्यांना सापडले नाही त्यावेळेस ते त्या थैसलिका इथल्या मंडळीत आलेले आहेत आणि त्या मंडळीत येऊन या लोकांना ओढून त्या अधिकाऱ्यांकडे नेलेलं आहे आणि त्या अधिकाऱ्यांना हे तक्रार करत आहेत की हे ते लोक आहेत ज्यांनी जगाची उलथापालथ केली. हे ते लोक आहेत ज्यांनी जगाची उलथापालथ केली. आता आपण थोडक्यात पाहूया की ही जी मंडळी होती, ज्या मंडळीचे हे सभासद होते, ही थैसलिका मंडळी कशी होती. या मंडळीचं वर्णन संत पौल करतो पहिले थैसलनी याच्या पहिल्या अध्यायात आणि त्याच्या सहा ते दहा वचन. वचन वाचूया आपण.
तुम्ही
थैसलनीकरांस पहिले पत्र याचा पहिला अध्याय आणि सहा ते दहा वचन.
तुम्ही फार संकटात असताना पवित्र आत्म्याच्या आनंदाने वचन स्वीकारून आमचे व प्रभूचे अनुकरण करणारे झाला. अशा अशाने मासेदोनिया व अखया यातील सर्व विश्वास ठेवणारे यांना तुम्ही आदर्श झाला. मासेदोनिया व अखया यात तुमच्याकडून प्रभूच्या वचनाची घोषणा झाली आहे. इतकेच केवळ नव्हे तर देवावरील तुमच्या विश्वासाचे वर्तमानही सर्वत्र पसरले आहे. त्यामुळे त्याविषयी आम्ही काही सांगावयाचे अगत्य नाही. कारण तुम्हामध्ये आमचे येणे कोणत्या प्रकारचे झाले हे आणि जिवंत व सत्य देवाची सेवा करण्यास आणि त्याचा पुत्र येशू याची स्वर्गातून येण्याची वाट पाहण्यास तुम्ही मूर्तीपासून देवाकडे कसे वळला हे ते आपण होऊन आम्हाविषयी सांगतात. त्या पुत्राला म्हणजे येशूला देवाने मेलेल्यातून उठविले व तो आपल्याला भावी क्रोधापासून सोडविणारा आहे.
वचनामध्ये संत पौल या थेस्सलनीकाला ज्यावेळेस पत्र लिहितो त्या पत्रामध्ये तो मंडळीचं वर्णन करतो आणि तो म्हणतो की संकटात असतानाही तुम्ही काय केलेलं आहे, वचनाचा स्वीकार केलेला आहे. संकट असतानाही तुम्ही सुवार्ता स्वीकारलेली आहे, तुम्ही प्रभूचा स्वीकार केलेला आहे आणि विश्वास ठेवणाऱ्यांसाठी तुम्ही आदर्श झाला. प्रियांनो, एखाद्यासाठी आदर्श होणं ही फार कठीण गोष्ट आहे. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीने म्हणावं की आम्ही या मंडळीचा आदर्श घेतो, त्यावेळेस ती मंडळी कशी असेल? इतर मंडळ्यांसाठी ते काय झाले होते, विश्वासात आदर्श झाले होते. ख्रिस्ताची घोषणा करणारे, सुवार्ता सांगणारे आणि येशू ख्रिस्त हा एकच देव हे स्वीकारून मूर्तीपूजेपासून वळणारे असे लोक. अशी ही मंडळी होती जी सुवार्ते, विश्वासात, देवाच्या कार्यात तत्पर होती आणि अशा या मंडळीचं संत पौल इथं काय करत आहे, वर्णन करत आहे. आता आपण पाहूया की अशा या मंडळीमध्ये आम्ही अभ्यासात असताना पाहतो की या मंडळीमध्ये काय चाललं होतं, या मंडळीमध्ये कोणत्या गोष्टी घडत होत्या, या मंडळीमध्ये काय होत होतं. तर आपण पाहतो की या मंडळीमध्ये देवाचं वचन सांगतं की तेथे पौलाने ज्यावेळेस तीन शब्दात त्यांचा अभ्यास घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण पाहतो चौथं वचन, तेव्हा त्यापैकी काही जणांची खात्री होऊन ते पौल व सिला यांना येऊन मिळाले आणि भक्तिमान हेलेनी यांचा मोठा समुदाय त्यांना मिळाला. त्यात प्रमुख स्त्रिया काही थोड्या थोडक्या नव्हत्या. काय झालेलं आहे तर या पौल आणि सिलाचं सुवार्ता कार्य इतकं जबरदस्त चाललेलं आहे की वचन सांगतं की त्यांच्यापैकी काही जणांची खात्री झालेली आहे. प्रियांनो, विश्वास ठेवण्यासाठी खात्री होणं फार गरजेचं आहे. त्यांची खात्री झालेली आहे आणि त्यांनी काय केलेलं आहे तर ते पौल आणि सिला यांना येऊन मिळालेले आहे. जे या पौल आणि सिला यांना येऊन मिळाले त्यांच्यामध्ये असे पण काही लोक आहेत की जे हेल्लेनी आहेत.
असे पण काही लोक आहेत जे दुसऱ्या देवाची उपासना करणारे आहेत. आणि वचन जाणीवपूर्वक सांगतो, एवढंच नाही तर काही स्त्रिया देखील आहेत, भक्तिमान स्त्रिया देखील आहेत ज्या पौलाला आणि सिलाला येऊन मिळालेल्या आहेत. प्रियांनो, आपल्या डोळ्यासमोर ते दृश्य आणूया की पौल आणि सिलाचं कार्य हळूहळू हळूहळू काय होत आहे, वाढत आहे. मंडळीमध्ये हळूहळू हळूहळू वाढ होत आहे आणि हजारो लोक येऊन त्या मंडळीला मिळत आहे आणि ती मंडळी मोठी होत आहे. ती मंडळी मोठी होत आहे, लोक येऊन त्या मंडळीला मिळत आहे. आणि आपण पाहतो की हे सगळं होत असताना यांच्यावर अत्याचार आणि अन्याय होत आहे. पुढे आपण पाहूया पाचवं वचन, परंतु यहुद्यांनी हेव्याने आपणाबरोबर बाजाराचे काही गुंड लोक आणलेले आहेत. कारण तत्कालीन जो यहुदी समाज होता त्यांना कळालेलं होतं की यांची ही सुवार्ता आमच्यासाठी त्रासदायक आहे. का बरं त्रासदायक आहे? कारण आम्ही जर त्यावेळेस जीवन बघितलं तर जग आणि अनैतिकतेकडे झुकलेलं होतं. जगामध्ये अनैतिकता, अत्याचार, अन्याय, लैंगिक पाप या सर्व गोष्टी होत होत्या आणि या सर्व गोष्टी करण्याची लोकांना एक आवड लागलेली होती. लोक या सर्व गोष्टी करत होते आणि ज्या वेळेस लोक ह्या गोष्टी करत होते आणि पौल आणि सिला सुवार्ता सांगत होते, मंडळीचे सभासद सुवार्ता सांगत होते, लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन होते, लोकांचं जीवन बदलत होते. लोक अंधारातून उजेडाकडे निघाले होते, लोक पापातून देवाकडे निघाले होते, पापातून मुक्त होत होते. देव मोह लोक मोहातून बाहेर पडत होते, लोभातून बाहेर पडत होते. आणि हे सगळं होणं म्हणजे काय होतं तर त्या लोकांना त्रासदायक होतं. प्रियांनो, एकाच जीवनामध्ये, एकाच शरीरामध्ये पाप आणि पवित्रता एकत्र राहू शकत नाही. ज्यावेळेस लोक सुवार्ता ऐकत होते आणि त्यावेळेस ते मृत्यूतून उठून जीवनाकडं जात होते. त्या लोकांमध्ये कमालीचा बदल होत होता, कमालीची जडणघडण होत होती. आणि हे सर्व या यहुदी लोकांना, तत्कालीन यहुदी लोकांना त्रासदायक झालं होतं. आणि म्हणून त्यांनी काय केलेलं आहे तर आता या मंडळी विरुद्ध कट कारस्थान केलेलं आहे आणि जाऊन बाजारातून त्यांनी काही गुंड आणलेले आहेत, ज्याला भाड्याचे गुंड असं म्हटलं जातं, ज्यांचा यांच्याशी काहीही शत्रुत्व नाही, पण त्यांना आणलेलं आहे यांना धमकावण्यासाठी. आणि मग ते आता काय करत आहे, पौल आणि सिला यांचा शोध घेत आहे. आणि अशा या कठीण परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की एक बंधू आहे ज्याचं नाव यासोन आहे. या बंधूंनी काय केलेलं आहे तर आपलं दार या मंडळीसाठी उघडलेलं आहे.
प्रियांनो, आमचं घर मंडळीसाठी खुलं करणं फार महत्वाचं आहे. या यासोनाने काय केलेलं आहे तर मंडळीसाठी दार खुलं केलेलं आहे आणि आता ही मंडळी यासोनाच्या घरात जमत आहे. यासोनाच्या घरात त्यांचं भक्ती चाललेली आहे, उपासना चाललेली आहे आणि या यासोनानं मोठा धोका पत्करलेला आहे, कारण त्याला माहित आहे की रोमी सरकार जर ते शिपायांना कळालं की माझ्या घरात भक्ती होत आहे तर माझा जीव धोक्यात आहे. पण या यासोनाने हा विचार केलेला नाही, तर त्यांनी काय केलेलं आहे तर लोकांसाठी घर उघडं केलेलं आहे आणि त्यांच्या घरामध्ये उपासना चाललेली आहे, भक्ती चाललेली आहे, जगामध्ये सुवार्ता कशी सांगायची याची कार्यशाळा चालू आहे, लोकांच्या जीवनात कसा बदल करायचा, लोकांना येशूपर्यंत कसं पोहोचवायचं, येशू त्यांच्यासाठी मेला आहे त्यांना कसं कळवायचं, या सगळ्या गोष्टी कशा करायच्या याची चर्चा त्या यासोनाच्या घरात चालली आहे. या मंडळीच्या लोकांमध्ये तळमळ आहे, ते आजूबाजूला बघत आहेत की लोक अज्ञानामध्ये आहेत, लोकांना खऱ्या जीवनाची ओळख नाही, ते पापात आहेत, लैंगिकतेत आहेत, अत्याचारात आहेत, अन्यायात आहेत, त्यांना बाहेर काढायचं आहे आणि ही कार्यशाळा त्या यासोनाच्या घरात चाललेली आहे. आणि मग या गुंडांनी काय केलेलं आहे तर या यासोनाच्या घरावर हल्ला केलेला आहे आणि हल्ला करून त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी या लोकांना ओढत त्या अधिकाऱ्यांकडे नेलेलं आहे आणि आता त्या अधिकाऱ्यांसमोर उभं करून हे गुंड त्या अधिकाऱ्यांना सांगत आहे की जगाची उलथापालथ करणारे हे लोक आहेत. प्रियांनो, शत्रूकडून प्रशंसा होत आहे, लक्षात येते, शत्रूकडून काय होत आहे, प्रशंसा होत आहे. हे मुठभर लोक आहेत, हे मुठभर लोक आहेत, पण हे काय करत आहेत, जगाची उलथापालथ करत आहेत. कोणतं कार्य हे करत आहे, कोणत्या प्रकारची सुवार्ता यांच्या जवळ आहे जी सत्य आहे आणि ती लोक स्वीकारत आहेत आणि लोक सगळं काही सोडून येशूच्या मागं चाललेले आहेत. आणि मग त्यांना जगाची उलथापालथ करणारे लोक असं म्हटलेलं आहे. मासेदोनिया इथे स्थित असलेली ही मंडळी अतिशय प्रसिद्ध अशा या मंडळ्या होत्या. ही मासेदोनियाची जर मंडळी आपण पाहिली ती देखील इतर मंडळ्यांना मदत करणारी, आर्थिक सहाय्य पुरवणारी अशी ही मंडळी होती. आमचा जो पैसा आहे तो देवाच्या कार्यासाठी उपयोगी यावा म्हणून सेवेत सदैव तत्पर असणारी अशी ही मंडळी होती आणि त्याच्या जोडीला ही थैसलिकाची मंडळी होती. आणि म्हणून संत पौल म्हणतो की मासेदोनियात आणि अखयात तुमच्याकडून वचनाची काय झालेली आहे, घोषणा झालेली आहे, वचनाची सुवार्ता झालेली आहे. आणि मग अशा या मंडळीमध्ये सहभागिता देखील होती. प्रियांनो, ज्यावेळेस एखादं कार्य आम्हाला करायचं असतं ते कार्य पुढे नेण्यासाठी मी आणि मला हे कधीच शक्य होत.
हे जे सुवार्ता कार्य मंडळी करत होती त्या मंडळीमध्ये एक एक नाही तर त्या मंडळीमध्ये एक विचार होता, एक चित्त होते होत होते, ते एकत्र जमत होते, एकमेकाच्या घरी भाकरी मोडत होते, उपासना प्रार्थना करत होते आणि मग त्यांना ती शक्ती ती शक्ती जी होती ती त्यांच्या भक्तीत होती, ती त्यांच्या सहभागितेत होती. आणि ही जी आमची रविवारची उपासना आहे ती आमची एकमेकांची काय आहे? सहभागिता. प्रियांनो, ही सहभागिता केवळ आम्ही एकत्र येऊन जगिक गोष्टींवर चर्चा करण्यासाठी नाही, तर ही सहभागिता आहे, ही आमची कार्यशाळा आहे की आम्हाला इथून बाहेर जाऊन काय करायचं, आम्हाला बाहेर पडून काय करायचं आहे, आमच्यावर कोणती जबाबदारी टाकलेली. काल संदेश तयार करत असताना मी डायरी बंद केली आणि त्या डायरीमध्ये खूप सुंदर वाक्य मी वाचलं. ते वाक्य होतं, Education is the most powerful weapon we can use to change the world. Diary बंद केली आणि मी ते वचन वाचलं. Education is most important. शिक्षण हे खूप महत्वाचं आहे, कारण शिक्षण हे असं एक शस्त्र आहे की ज्या शस्त्राद्वारे आपण जग काय करू शकतो, बदलवू शकतो. प्रियांनो, आमचं शिक्षण हे हे आहे. हे शिक्षण ज्यावेळेस आम्ही घेतो, ते वचन ज्यावेळेस आम्ही आत्मसात करतो, त्यावेळेस आमच्याकडं त्या वचनाचं शस्त्र तयार होतं, ज्या शस्त्राद्वारे आम्ही जग बदलू. जे हजारो वर्षापूर्वी या मंडळीनं केलेलं आहे, परमेश्वराची आज देखील हीच इच्छा आहे की माझ्या मुठभर लोकांनी ते शिक्षण घ्यावं, ते शस्त्र हातात घ्यावं आणि बाहेर पडावं, कारण बाहेर पडून त्यांना जगाची काय करायची आहे, उलथापालथ. प्रियांनो, आमच्यावर किती मोठी कामगिरी देवानं दिलेली आहे. आम्ही फक्त माझं, माझं कुटुंब, माझी मंडळी आणि माझं शेजार पाजार इतक्यापर्यंत मर्यादा आमच्या परमेश्वराने आम्हाला दिलेल्या. एका मर्यादेत राहणारा आमचा परमेश्वर नाही, तो अमर्याद आहे. आणि तो मंडळीकडून अमर्याद मंडळीची काय करत आहे, अपेक्षा करत आहे. आणि अशी ही अपेक्षा करत असताना देवाची इच्छा आहे की जी मंडळी मी रचत आहे ती मंडळी एक जिवंत धोंड्यांची मंडळी असते. आम्ही जे इथे बसलेलो आहोत तो आम्ही प्रत्येक जण एक धोंडा आहोत. आम्ही जर दगडी इमारत पाहिली तर त्या दगडी इमारतीमध्ये आम्ही पाहतो की प्रत्येक धोंड्याचा आकार हा वेगवेगळा असतो, प्रत्येक दगड हा वेगवेगळ्या आकाराचा असतो. आणि तरी देखील तो काय झालेला असतो, एकावर एक रचलेला असतो. आणि ती रचना ओबड धोबड दिसत नाही, तर ती कशी दिसती, सुबक आणि सुंदर दिसते. आणि म्हणून दगडी बांधकाम महाग पण असतं म्हणतात नाही का, कारण की ते सुबक आणि सुंदर दिसतं. प्रियांनो, आम्ही प्रत्येक जण मंडळीचे जिवंत धोंडे आहोत आणि आमच्या परमेश्वराची इच्छा आहे की हा प्रत्येक धोंडा तो काय करत आहे, रचत आहे.
प्रियांनो, इमारत, भौतिक मंदिर, भौतिक इमारत रचत असताना आम्ही हे देखील लक्षात घेतलं पाहिजे की आमची मंडळी देखील रचली गेली पाहिजे, देहाची मंडळी रचली पाहिजे. माझा देह म्हणजे माझा एक जिवंत धोंडा आहे, तो या इमारतीमध्ये कुठे बसलेला आहे. प्रत्येक धोंड्याला एक ठराविक जागा आहे, ठराविक काम आहे जे परमेश्वरानं आम्हावर सोपवलेलं आहे. आणि हा धोंडा तो एकावर एक रचत जाऊन एक सुबक अशी इमारत काय करत आहे, तयार करत आहे. आणि म्हणून पत्रामध्ये संत पौल म्हणतो की मंडळी ही देवाची इमारत आहे. मंडळी ही देवाची इमारत आहे आणि त्या इमारतीचा आम्ही प्रत्येक जण उपयोग करावा. प्रियांनो, आमच्या अंतःकरणाला विचारूया, माझा जिवंत धोंडा कुठं बसलेला आहे? माझ्या जिवंत धोंड्याची कामगिरी काय? आज या थेसलनिका मंडळी आम्हाला शिकवत आहे की संकटात, क्लेशात असताना देखील यांनी काय केलेलं आहे, तर यांनी गुप्त चर्चा केलेली आहे, उपासना केलेली आहे, भक्ती केलेली आहे आणि यांनी जाऊन जगाची उलथापालथ केलेली आहे, ज्याची साक्ष विरोधक देत आहे. आज आम्ही देखील जगाची उलथापालथ करण्यासाठी तयार असलं पाहिजे, पण त्या तयारीसाठी आधी आम्हाला स्वतः स्वतःच्या जीवनामध्ये येशू ख्रिस्त असला पाहिजे. नाहीतर म्हण आहे की आडत नाही तर हो. आधी आम्हाला तो समजला पाहिजे, आधी ती सुवार्ता आम्ही ग्रहण केली पाहिजे, तिचा तिचं मर्म आम्ही ओळखलं पाहिजे. ज्यावेळेस आम्ही ते ओळखू त्यावेळेस आम्ही एका शस्त्राचा वापर करू शकू आणि त्यावेळेस आम्ही ती सुवार्ता जगाला सांगू. बरोबर. आज आमची मंडळी सक्रिय आहे, आज आमची मंडळी सजीव आहे. आम्ही आमच्या अंतःकरणाला प्रश्न विचारायचा आहे, आज मी मंडळीसाठी काय करत आहे? जे शुभवर्तमान आम्ही वाचलेलं आहे ते काम करून आम्हाला निरुपयोगी दास व्हायचा आहे. आम्ही दास आहोत, आम्ही गुलाम आहोत आणि आम्हा प्रत्येकाला देवाने एक कामगिरी दिलेली आहे जी मंडळीसाठी आम्हाला करायची आहे. एकमेकांची मन राखण्यासाठी नाही, तर मंडळी देवाचं मन राखण्यासाठी, देवाची योजना पूर्णत्वास आम्ही नेणार आहोत. आणि म्हणून मंडळीमध्ये माझं कार्य काय आहे, माझं काम काय आहे, कोणत्या सेवेत मी बसलेलो आहे, कोणती सेवा माझ्यासाठी आहे, ती सेवा छोटी असेल मोठी असेल पण ती तत्परतेने केली तर आज जग साक्ष देईल की हे जगाची उलथापालथ करणारे लोक. फक्त तयार होऊन रविवारी येणारे, डामडौल करणारे, खाणं पिणं करणारे हे लोक नाही, तर जगाची उलथापालथ करणारे हे लोक. या मंडळीकडून आम्ही आदर्श घेऊया आणि आम्ही जगाला आदर्श देऊ आणि जगाची उलथापालथ करण्यासाठी आम्ही स्वतःमध्ये बदल करूया. प्रभू करो आणि आजचं वचन आम्हासाठी आशीर्वादाचं, लाभाचं आणि आरोग्यदायीचं.